Shri Swami Samarth. Me Jayashree glow with Jayu या चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. आता आलेला आहे उन्हाळा, त्यामुळे आपली स्किन डार्क, डल आणि ऑइली वाटते आणि आपल्या चेहऱ्याला असं वाटतं काहीतरी असं थंड थंड लावावं, थंड थंड फिरवावं. तर बरेच जण हा जो आईस रोलर आहे, हा आईस रोलर आहे हा, आणि हे असं आपण फिरवतो, पण साधा आईस न फिरवता आज मी तुमच्यासाठी एक स्पेशली आईस क्यूब घेऊन आलेली आहे. ते काय आहे आणि ते कसे आपल्याला यूज करायचे हे आता आपण बघूया. तर मी तुम्हाला तो आईस क्यूब दाखवते. तर हे आता आपले आईस क्यूब्स आहेत. हा आईस क्यूब आहे आणि हा असा हे फिरवायचं. या आईस क्यूबमुळे आपली स्किन व्हाईट, टाईट आणि ब्राईट होणार आहे. तर हे आईस क्यूब आपण कसे तयार केलेले आहे हे मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि माझ्या या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला सुद्धा विसरू नका.
आता आपल्याला घ्यायचे इथे 2 चमचे तांदूळ. तांदूळ असं काही नाही, कुठलेही घेतले तर चालते, पण ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, कारण त्याला मार्केटमध्ये जरी तरी पावडर लावून ठेवलेलं असते आणि आपण घरी जरी स्टोअर करतो तर त्याला आपली पावडर लावून ठेवलेली असते, त्यामुळे ते आपल्याला चेहऱ्यासाठी लावायचे आहे. 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्या आणि हे ओव्हरनाईट आपल्याला भिजत घालायचे आहे. तर तांदळाचं पाणी जसं केसांसाठी खूप फायदेशीर आहे, तसंच आपल्या ते स्किनसाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. ते स्किन टोन इव्हन करतं, नॅचरल ब्राईटनिंग देतं आणि जे जुने आपले काळे डाग असतात ते सुद्धा ते कमी करतं. तर आता हे बघू शकता तुम्ही, मी दुसऱ्या दिवशी दाखवत आहे तुम्हाला. आपले तांदूळ आहे ते खूप सॉफ्ट झालेलं आहे की आता हाताने सुद्धा ते बारीक होत आहेत. तुम्हाला जर ओव्हरनाईट वेळ नसेल तर तुम्ही सकाळी 5-6 तास भिजत घातले तरी चालेल, कारण त्याला जवळजवळ 5 ते 6 तास भिजायला लागतात, तेव्हाच आपल्याला छान ते असं तांदूळाचं पाणी प्रॉपर मिळते. पण हे तुम्ही उकळून पण घेऊ शकता, पण हे जेव्हा तुम्ही भिजत घालाल तेव्हा त्याचे खूप छान फायदे आहेत. आणि याच्यामध्ये टाकलं आहे मी आता ॲलोव्हेरा 2 चमचे. हा ॲलोव्हेरा तर उन्हाळ्यासाठी खूप फायदेशीर आहे. ॲलोव्हेरा आपल्या स्किनला थंडावा देतो, जे पिंपल्स किंवा रेडनेस येतो ते सुद्धा कमी करतं आणि स्किन तर सॉफ्ट करतोच. हे छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि तिसरं आपल्याला मेन घ्यायचं आहे कॅस्टर ऑइल. इथे कॅस्टर ऑइलच घ्यायचं आहे, दुसरं कुठलंही ऑइल चालणार नाही. ते का तर मी तुम्हाला सांगते. कॅस्टर ऑइल हे ड्राय स्किनसाठी खूप उपयोगी असतं आणि स्किनमधील मॉइश्चर लॉक करून ठेवते. म्हणून आपल्याला इथे फक्त कॅस्टर ऑइल, एरंडेल ऑइल हेच पाहिजे आहे. आणि हे तसं आपण कितीही फिरवलं तरी मिक्स होत नाही, म्हणून मी मिक्सरमधनं छान फिरवून घेत आहे. मिक्सरमधनं फिरवल्यामुळे जे ते तांदूळसुद्धा छान बारीक होतात, म्हणजे आपल्याला प्रॉपर त्याचं तांदूळाचं पाणी मिळतं. नंतर ॲलोव्हेरा छान मिक्स होतो आणि कॅस्टर ऑइलसुद्धा छान मिक्स होते, कारण ऑइल हे प्रॉपरली पाण्यामध्ये मिक्स होत नाही. त्यामुळे मिक्सरमधून छान बारीक केलं आपण तर सगळं तिन्ही घटक एकजीव होतात. तर आता हे तिन्ही पण आपल्याला मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. आपली स्किन रोज धूळ, ऊन, घाम यामुळे खूप थकते आणि आपण लगेच फेअरनेस क्रीम किंवा कुठलं तरी सिरम हे सगळं लावायला जातो, पण स्किनला आधी थंडावा द्यायला हवा आणि मगच ग्लो येतो चेहऱ्यावरती आपल्या. आणि हे आईस क्यूब तेच थंडावा आपल्या स्किनला, आपल्या चेहऱ्याला देतात. विशेषतः सकाळी उठल्यावर आपल्या चेहऱ्यावर जी सूज असेल किंवा डोळ्याखाली पफिनेस असेल तर खूप फरक जाणवतो या आईस क्यूबमुळे. आणि अशा प्रकारे हे बारीक झालेलं आहे आपलं सगळं एकजीव आणि याला गाळून घ्यायचं. हे प्रॉपरली गाळून घ्या, कारण याच्यामध्ये तांदूळाचे काही काही पार्टिकल्स असतात आणि ते चेहऱ्यावर आपल्या टोचायची किंवा रुतायची शक्यता असते, कारण आपल्या चेहऱ्याची स्किन खूप सेन्सिटिव्ह राहते. आता मी तुम्हाला सांगते की जर तुमची स्किन खूप ऑइली असेल तर कॅस्टर ऑइल हे स्किप करू शकता किंवा थोड्या अजून कमी प्रमाणात टाकू शकता. आणि ज्यांची ड्राय स्किन असेल त्यांनी मी जेवढं टाकलं आहे तेवढंच चालेल. आणि अशा प्रकारे हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे आणि एखाद्या आईस ट्रेमध्ये हे टाकून घ्यायचं. आणि ही तांदूळाची पावडर मिळालेली आहे ती मिक्सरमधनं थोडी बारीक करून घ्यायची आणि याचा स्क्रब म्हणून तुम्ही यूज करू शकता. आणि आता आपलं हे राईस वॉटर, राईस क्यूब तयार आहेत. आता हे चमच्याने हळूहळू हळूहळू आपल्याला आईस ट्रेमध्ये टाकायचे आहे. आजकाल खूप जण नवनवीन प्रोडक्ट्स वापरतात, पण काही दिवसांनी स्किन रिॲक्शन यायला लागते. म्हणूनच मला वाटतं आपण आधी घरगुती सोपे उपाय एकदा नक्की ट्राय करायला हवेत. हे आईस क्यूब असे आहेत, याच्यामध्ये कुठलाही केमिकल, कुठलंही कलर किंवा कुठलेही प्रिझर्वेटिव्ह नाही आहे. म्हणजेच हा उपाय स्किनसाठी अगदी सौम्य आहे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. अशा प्रकारे हे आपला आईस क्यूब तयार आहेत आणि आता आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता किती इझी आणि लवकर तयार झालेले आहे ते. आणि आपल्याला जर आपली स्किन छान ठेवायची असेल तर थोडी मेहनत तर घ्यावंच लागणार आहे. आणि इथे आपले आईस क्यूब तयार झालेले आहेत.
तर हे आईस क्यूब तुम्हाला कसे वाटले हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया लवकरच नव्या व्हिडिओमध्ये.